श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ज्याची आशा पूर्णपणे नाहीशी झाली त्यालाच परमसुखाचा लाभ होतो. ब्रह्मादिक त्याचे चरण वंदितात. आठही सिद्धी त्याच्या दासी होऊन राहतात. निराशांचा शुद्ध भावो, निराशांपाशी तिष्ठे देवो, निराशाचे वचन पहाहो, रावो देवो नुल्लंघी. निरिच्छ माणसांची भावना शुद्ध असते. त्यांच्यापाशी भगवंत उभा राहतो. राजा किंवा देवही निरिच्छ माणसाच्या शब्दाचे उल्लंघन करीत नाही. निराश तोची सद्बुद्धी, निराश तोची विवेक निधी, चारी मुक्ती पदोपदी, नैराश्य आधी वंदिती. जो आशारहित तोच सद्बुद्धिमान आणि विवेकाचा ठेवा आहे. चारी मुक्ती पावलोपावली त्यास वंदन करतात. निराशा तीर्थांचे तीर्थ, निराशा मुमुक्षूचा अर्थ, निराशेपाशी परमार्थ, असे तिष्ठत निरंतर. ते सर्व तीर्थांचेही तीर्थ मुमुक्षूचे धन आहे. निरिच्छतेपाशी सर्वदा परमार्थ राहतो. जाण नैराश्यतेपाशी, वैराग्य होऊन असे दासी, निराश पहावया अहर्निशी, ऋषिकेशी चिंतितू. विरक्ती नैराश्याची दासी होऊन राहते. ऋषिकेश रात्रंदिवस निरिच्छ भक्तालाच पाहण्याची इच्छा करीत असतो. निराश देखोनी पळे दुःख, निराशे माझी नित्य सुख, निराशे पाशी संतोख, यथा सुखे क्रीडतू. निराशेला पाहून दुःख पळून जाते. तिच्यापाशी नित्य सुख असते. तिच्याजवळ संतोष मोकळेपणाने खेळत असतो. नैराश्याचे भेटीसी पहाहो, धावे वैकुंठीचा रावो, नैराश्याचा सहज स्वभावो, महादेवो उपासी. तिच्या भेटीला वैकुंठाचा राजा धावत येतो. सरळ स्वभावाचा महादेवही तिची उपासना करतो.
निराशे पाशी नये आधी, निराशे पाशी सकळ विधी, सच्चिदानंदपदी मिरवे त्रिशुद्धी निराशू. तिच्यापाशी कधी मानसिक दुःख येत नाही. सर्व विहित धर्म तिच्याजवळ असतात. निरीच्छ प्राणी निश्चयाने सच्चिदानंद पदाला प्राप्त होतो. ऐकोनी निराशेच्या नावा, थोरला देवो घेतसे धावा, त्या देवोनिया खेवा, रूप नावा विसरला. निराशेचे नाव ऐकताच महादेव धावत येतो आणि त्याला मिठी मारून नावरूपालाच विसरून जातो. ते निराशेचा जिव्हाळा पावोनी वेश्या पिंगला, जार पुरुषाशेच्या मुळा स्वये समूळा छेदिती झाली. निराशेचे जीवन मिळताच पिंगला वेश्येने जाराच्या आशेचे मूळ स्वतःच समूळ छेदून टाकले. जे आशा पाशांचे छेदन, तेची समाधीचे निजस्थान, ते निज समाधी पावोन पिंगला जाण पहुडली. आशारूपी पाश तोडणे हेच समाधीचे निजस्थान आहे. त्याला प्राप्त होऊन पिंगलेने शयन केले. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.